मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुका मौजे कणसेवाडी यशवंतनगर येथे गेली सत्तावीस वर्ष झाली या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा हरिभक्त शिवाजी महाराज बागल आणि हरिभक्त अशोक महाराज लवळे यांच्या प्रेरणेने गेली सत्तावीस वर्ष झाले अखंड हरिनाम सप्ताह पार पडत आहे. कणसेवाडी यात्रा कमिटी हरिनाम सप्ताह कमिटी हजारो लोकांना लाजवेल असा पारायण सोहळा पार पाडत आहे. इमानदारी, प्रामाणिकपणा, कार्य करण्याची इच्छा आणि त्यांची अतिशय प्रेरणादायी आहे असे उद्गार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज फुले यांनी काढले. या ठिकाणी मोठे मोठे प्रवचनकार, कीर्तनकार ज्ञानदान करतात. सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करण्यासाठी हा सोहळा असतो. सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी सप्ताह पार पाडत असतात. महाप्रसादाचे आयोजन केले जाते. सामाजिक कार्यक्रम पार पाडले जातात आणि या वर्षीचे महाप्रसादाचे आयोजन कणसेवाडी येथील मुस्लिम बांधवांनी केले आहे. हे या अखंड हरिनाम सप्ताहाचे वैशिष्ट्य आहे. अशा तऱ्हेने गेली सत्तावीस वर्ष झाली या कणसेवाडी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा समस्त ग्रामस्थ एकत्र येऊन पार पाडत आहेत.
ही कमिटी मला अतिउत्साही दिसली. गाव छोटं आहे पण मनामध्ये परमार्थ करण्याची इच्छा दांडगी आहे. तसं पाहता भौगोलिक परिस्थितीनं त्यांना तशी साथ दिलेली नाही. दोनच दिवसापूर्वी फक्त इथं पाऊस पडलेला आहे, पण त्यांचा उत्साह जर पाहिला या कणसेवाडीतील ग्रामस्थांचा, महाराज मंडळींचा, तर तो अगदी हजारो लोकांना लाजवेल अशा प्रकारचा त्यांचा उत्साह मला दिसून येतोय. त्यांची इमानदारी, त्यांचा प्रामाणिकपणा, या सप्ताहामध्ये कार्य करण्याची त्यांची पद्धती, आलेल्यांबद्दल त्यांना वाटणारं जे कौतुक आहे ते अतिशय प्रेरणादायी आहे. काही गावाची जी परंपरा असते, आपलं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताला अनुसरून किंवा सर्व लोकांच्या विचारात काही एखादी कल्पना आलेली असते, त्या कल्पनेला अनुसरून आपल्या गावकऱ्यांचा कोणता ग्रामदैवताला अनुसरून कार्यक्रम कोणत्या वेळेला करावा हे ग्रामस्थांमध्ये ठरत असतं. असं काही नाही की प्रत्येक गावामध्ये जन्माष्टमीलाच कार्यक्रम झाला पाहिजे, असं काही नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आपलं ग्रामदैवत आहे, आपल्याला योग्य असा वाटणारा कोणत्या कोणती वेळ आहे त्या वेळेला अनुसरून ग्रामस्थ ठरवत असतात की त्या वेळेला आपण कार्यक्रम करावा.
गेले सत्तावीस वर्ष या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी हरिभक्तपरायण शिवाजी महाराज बागल यांच्या प्रेरणेने हरिभक्तपरायण अशोक महाराज लवळे व सर्व आम्ही पंच कमिटी यांच्या माध्यमातून गेली सत्तावीस वर्ष झाले या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत आहे.
वेगवेगळे मोठमोठे असे कीर्तनकार, प्रवचनकार या ठिकाणी येऊन ज्ञानदान करतात. या ज्ञानदानामुळं आमचा छोटी मोठी यात्रा असते गावामध्ये, परंतु अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे सर्वांचा, सर्व जाती धर्मांना एकत्र करण्याचा हा एकमेव वर्षातून असा सोहळा असतो.
अच्छा.
यामध्ये हिंदू, मुस्लिम, वंजारी समाज आहे, मराठा समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, सर्व एकत्र येऊन या ठिकाणी हा सप्ताह केला जातो. या ठिकाणी मोठमोठे महाप्रसादाच्या पंक्ती असतात, कीर्तन सौजन्य असतं, हे सर्व धर्मीयाची लोक या ठिकाणी देत असतात. आणि त्या पद्धतीने गेले सत्तावीस वर्ष झाला अखंड हरिनाम सप्ताह या गावामध्ये चालू आहे.
अच्छा, म्हणजे महाप्रसादाचं आयोजन अ, ह्या सप्ताहात रोज केलं जातं संध्याकाळी?
नाही, रोज संत पंक्ती असतात आणि महाप्रसाद हा काल्याच्या कीर्तना दिवशी आता जवळजवळ आमचा दोन हजार तीस पर्यंतचा महाप्रसाद गेलेला आहे.
संत पंक्ती दिवशी असतो.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या कीर्तन सौजन्य सर्व गेलेले आहेत. म्हणजे लोक आता सध्या वेटिंगला आहे, म्हणजे अशा पद्धतीने. आणि ह्या वर्षीचा महाप्रसाद एक मुस्लिम बांधवानं या वर्षीचा महाप्रसाद दिलेला आहे.
अरे वा, छान छान. अ, सामाजिक कार्य असं काय केलं जातं याच्यातून केलं जातं?
याच्यातून सामाजिक कार्यामध्ये आम्ही विविध असं म्हणजे तरुण मंडळ असतात, त्यामध्ये काय गणेश उत्सव, दुर्गादेवी असं उत्सव भरवतात. या ठिकाणी या ठिकाणी रक्तदानासारखा कार्यक्रम घेतला जातो, विविध असं खेळ घेतले जातात. आता मिरवणूक निघाल्यानंतर विविध अशा प्रकारचे दोन तास खेळ केले जाणार आणि त्यानंतर पुन्हा मिरवणूक तीन वाजता बरोबर या ठिकाणी येते, नंतर महाप्रसाद होतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.